ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर प्रतिज्ञापत्र चालत असताना पाचशे रुपये स्टॅम्पची जबरदस्ती का? एकेकाळी म्हणण्यापेक्षा ब्रिटिश काळापासून चलनात नोटा छापल्या जात होत्या. महाराष्ट्र शासनाने नुकते शंभर रुपयांच्या स्टॅम्पवर प्रतिज्ञापत्र घेण्यापेक्षा पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर प्रतिज्ञापत्र घेण्याचं प्रशासनाने घाट घातला आहे. साध्या कागदपत्रावरती जात पडताळणी होत असताना पाचशे रुपयाचे दोन स्टॅम्पची जबरदस्ती असल्याने याचा भुर्दंड मोठ्या प्रमाणात पालक, विद्यार्थ्यांवर व सर्वसामान्य जनतेवर नक्कीच बसणार आहे. फक्त बँका, पतसंस्था या कामासाठी शंभर रुपयाचा स्टॅम्प वापरण्यात येत आहे. सध्या ट्रेझरीमध्ये पाचशे रुपयांचे स्टॅम्प उपलब्ध होत नसल्यामुळे शंभर रुपयांचे एक प्लस चार असे एकूण पाच स्टॅम्प घ्यावे लागत आहेत. त्यामुळे नागरिकातून तसेच विद्यार्थी पालक वर्गातून नाराजी व्यक्त केली जात आहे. विद्यार्थ्यांना विद्यार्थी पालकांची गैरसोय का, असा प्रश्न शिरोळ तालुक्यातील नागरिकातून उपस्थित केला जातोय. प्रशासनाने याची दखल घेऊन शंभर रुपयांचा स्टॅम्प पूर्ववत द्यावे अशी मागणी नागरिकातून केली जात आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी प्रमोद राणे.